नमस्कार, Jwaladeep News मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी अकोला येथून अको- महत्वाची बातमी समोर येत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे काही अंमलदार वर्षापासून ड्युटी पासवर हजर आहेत. हा खुलासा माहितीच्या अधिकारात माहिती मागून उघडकीस आणलाय. सूत्रांच्या माहितीनुसार उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे जवळपास अठरा पोलीस अंमलदार बऱ्याच वर्षांपासून ड्युटी पासवर हजर आहेत. इतर ठिकाणी संलग्न करण्याची कुठलीही कायदेशीर व प्रशासकीय तरतूद नसून कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या आशीर्वादाने संबंधित पोलीस अंमलदार आपल्या आवाडीच्या कार्यालयात ड्युटी पासवर ड्युटी करत आहेत व संबंधित पोलीस अंमलदार यांनी असा वरिष्ठांसोबत साडघाट करून तर आपल्या आवडत्या जागेवर ड्युटी पासवर ड्युटी घेतली असेल का, असा प्रश्न जनतेच्या मनात निर्माण होत आहे. तीस सहा दोन हजार चोवीस रोजी पोलीस महासंचालक मुंबई महाराष्ट्र यांच्या मान्यतेने सर्व पोलीस आयुक्त व सर्व पोलीस अधीक्षक यांना पोलीस अधिकारी व अंमलदार यांना संलग्न न करण्याबाबत असे पत्र देऊन मूळ बदलीच्या जागेवर हजर होण्याबाबत निर्देश देऊन पाच दिवसात त्यांची पूर्तता होईल याची दक्षता घ्यावी असे पत्र सुद्धा दिले होते. तरी पोलीस अधीक्षक अकोला, उपविभागीय पोलीस अधिकारी अकोला वरिष्ठांच्या आदेशाचे पालन न करताना आपल्याला इथे दिसते आहे. वरिष्ठाच्या पत्राला केळाने टोकरीत टाकले दिसले असून कायद्याचे उल्लंघन करण्यात येत असल्याचे चित्र इथे पाहायला मिळते आहे. तसे संबंधित पोलीस अंमलदार यांना कधी आपल्या मूळ बदलीच्या जागेवर जाण्याचे आदेश उपविभागीय पोलीस अधिकारी आदेश करतील का, या गोष्टीकडे अकोल्यातील जनतेचे लक्ष लागू नये.